प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रभाग क्रमांक आठ आणि येवले शहरातील तमाम हिंदू बांधवांना दीपावली पर्वाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यमयी जावो हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, सामाजिक कार्यकर्ते, माजी अध्यक्ष भोई समाज युवा मंच, तसेच सदस्य ग्राहक पंचायत येवला शाखा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे आणि जर अशा शेतकऱ्यांचे खाते सामायिक असेल तर अशा खातेदारांनी संमतीपत्र देणे अनिवार्य आहे, अन्यथा खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. खात्यावर भरपाई अनुदान जमा होण्यासाठी संयुक्त खातेदारांनी संमतीपत्र जमा करावे असे आवाहन येवला तहसीलदार आबा महाजन यांनी केले. गेल्या महिन्यात येवला तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने अनेक शेतकरी प्रभावित झाले, परंतु अनेक शेतकऱ्यांचे संयुक्त खाते असल्याने अनुदानाची रक्कम कोणत्या खातेदाराच्या अकाउंटला जमा करावी या संदर्भातले संमतीपत्र, आधार डिटेल आणि बँक डिटेल संबंधित पंचनामा करणारे पालक अधिकारी यांच्याकडे तात्काळ जमा करावे अशा सूचना तहसीलदार यांनी दिल्या आहेत. संमतीपत्र दिल्यानंतरच अनुदान खात्यावर वर्ग केले जाईल असेही तहसीलदार आबा महाजन यांनी माहिती देताना सांगितले. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शहा, येवला.
येवला तालुक्यातील अतिवृष्टी बाधित शेतकरी संख्या ही चौसष्ट हजार चारशे ऐंशी आहे आणि या अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे संबंधित पालक अधिकारी यांनी केलेले आहेत. पालक अधिकाऱ्यांमध्ये संबंधित गावामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांची नियुक्ती आम्ही केली होती. त्या अनुषंगाने पंचनामे मुदतीत पूर्ण कर करण्यात आलेले आहेत. संबंधित बाधित शेतकऱ्यांचे अकाउंट डिटेल, आधार क्रमांक देखील आम्ही गोळा केलेले आहेत आणि आमचं पोर्टलवर अपलोड करण्याचं काम हे सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून दिवस रात्रपणे महसूल कार्यालयामध्ये तसेच ऑफिसमध्ये अप याद्या अपलोडिंगचं काम सुरू आहे. या निमित्ताने असं लक्षात आलं आहे की अनेक शेतकरी बांधव ज्यांचं सातबारा उतारावर एकापेक्षा अधिक सामायिक खातेदार आहेत, तर त्यांच्यामध्ये त्यांनी अजूनही कोणाच्या नावाने अनुदान द्यावं या संदर्भात संबंधित पालक अधिकारी म्हणजे जो कोणी तुमच्या गावामध्ये पंचनामा केलेला असेल तो कर्मचारी म्हणजे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा कृषी सहाय्यक असेल, त्यांच्याकडे सामायिक खातेदारांपैकी कोणाच्या नावाने अकाउंट डिटेल द्यावं, आधार क्रमांक द्यावं या संदर्भात अजूनही काही शेतकऱ्यांनी अकाउंट डिटेल दिलेले नाही आहेत. तर या निमित्ताने या चॅनलच्या माध्यमातून मी संबंधित बाधित खातेदारांना विनंती करू इच्छितो की आपण संबंधित पालक अधिकारी यांच्याशी संपर्क साधून सामायिक खातेदारांपैकी एकाच्या नावाने आपल्याला बँक डिटेल द्यायचे आहे तर त्या संदर्भात आपण त्याच्याशी संपर्क साधावा आणि बँक डिटेल त्यांना, आधार क्रमांक त्यांना द्यावा. आधार क्रमांक हा लिंक असावा, अकाउंटशी लिंक असावा, जेणेकरून आपल्याला.